ढेगज येथील युवकांचे पंचायत समितीसमोर उपोषण. रिपब्लिकन सेनेचे किरण घोंगडे यांची उपोषणास भेट. औंढा नागनाथ तालुक्यातील ढेगज येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी अमोल लिंबाजी इंगोले या युवकाने औंढा पंचायत समितीसमोर उपोषण सुरू केले. मागणी पूर्ण होईपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा पवित्रा युवकांनी घेतला. या उपोषणास रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे यांनी भेट दिली. ढेगज अतिक्रमण प्रकरणात तक्रारदार, अतिक्रमणधारक व सरपंच हे सर्वच समाजाचे घटक आहेत. त्यामुळे या प्रकरणी गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामसेवक यांना सोबत घेऊन गावात समाजाची बैठक घेऊन समन्वय साधून लवकरच पुतळा अतिक्रमणमुक्त करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे किरण घोंगडे यांनी सांगितले.
पंचायत समितीचे कार्यालयाच्या समोर आमचा बौद्ध युवक अमोल इंगोले उपोषणास बसलेला आहे. त्या उपोषणाला आज मी या ठिकाणी भेट दिली आहे. संपूर्ण माहिती घेतली असता मौजे ढेगज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा आहे त्या पुतळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण केल्याचे या ठिकाणी पत्रात नमूद केलं आहे. आणि मला या ठिकाणी सांगायचं आहे की गटविकास अधिकारी साहेब असतील, विस्तार अधिकारी असतील किंवा संबंधित ग्रामसेवक सरपंच असतील, या सर्वांनी मध्यस्थी करून याच्यावर योग्य तोडगा काढला पाहिजे. याचबरोबर संबंधित जे उपोषणकर्ता हा बौद्ध समाजाचा आहे, ज्यांचं अतिक्रमण आहे ते बौद्ध समाजाचे आहेत, ज्यांच्यावरती आरोप होत आहे तो हा बौद्ध समाजाचे आहेत. तेव्हा मला या ठिकाणी सर्व समाजाचे असल्यामुळे सर्वांना या ठिकाणी आवाहन करायचे, विनंती करायची, आपण सर्व बौद्ध समाजाचे आहोत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले सर्वांचे आदर्श आहेत, म्हणून त्यांचा अतिक्रमण आपण सर्वांनी स्वतःहून काढून घेतलं पाहिजे आणि सर्वांनी मध्यस्थी केली पाहिजे, ही त्या ठिकाणी आपणास विनंती करतो.
फुले राहणार ढेगज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या परिसरात जे अतिक्रमण वाढत आहे, या अतिक्रमणाची मी आपल्या प्रशासनाला वेळोवेळी निवेदन दिले, अमर उपोषण केले, आत्मदहनाचे निवेदन दिले, तरी बी आपल्या प्रशासनाने अजून कुठलीच साधी दखल घेतली नाही. त्यामुळे आज मला तिसऱ्यांदा पुन्हा अमर उपोषणाला बसावे लागले आहे. जोपर्यंत अतिक्रमण उठवणार नाही किंवा हटवणार नाही तोपर्यंत मी इथून उपोषण माघार घेणार नाही.